नमस्कार काव्यरसिकांनो, मागच्या वेळी आपण आईवर एक कविता ऐकली आणि आजही आपण आईवरच कविता ऐकणार आहोत. पण ही कविता आईच्या त्यागाची नाही, तर आपल्या वागण्याची आहे. जिच्याशी आपण भांडतो, जिच्यावर राग काढतो आणि तरीही न घाबरता खरं वागतो ती आई. पण या सगळ्यात आपण एक गोष्ट विसरतो, ती आई आहे, पण आधी ती एक माणूसही आहे. ही कविता त्या न सांगितलेल्या अपराध भावनेची आणि उशिरा उमगलेल्या जाणीवेची आहे. कवितेला सुरुवात करूयात. तिला तिचं व्यक्तिस्वातंत्र्य आहे हे काही माझ्या पचनी पडत नाही. तिला तिचं व्यक्तिस्वातंत्र्य आहे हे काही माझ्या पचनी पडत नाही. माझ्यासाठी खास नेमलंय तिला, हा गोड गैरसमज काही केल्या दूर होत नाही. उठ म्हटलं की उठावं नि बस म्हटलं की बसावं, बटन दाबलं की सुरू होणारं यंत्र ते खरं तर नाही. उठ म्हटलं की उठावं नि बस म्हटलं की बसावं, बटन दाबलं की सुरू होणारं यंत्र ते खरं तर नाही. आई ह्या दोन शब्दातच सगळं आलं, तिला तिचं काही वेगळं अस्तित्व असलेलं मला खपत नाही. जगाचा राग आणि चीड सगळी तिच्यावर काढावी, तिने मात्र एक शब्द देखील बोलायचा नाही. जगाचा राग आणि चीड सगळी तिच्यावर काढावी, तिने मात्र एक शब्द देखील बोलायचा नाही. दिवस रात्र माझ्या दिमतीला उभं असावं, कारण आई सोडून गृहीत धरायला मला खरंच दुसरं कोणी नाही. चिंता काळजी नि काम तिने पाहावं सारं, आरामात पडून राहायला तिच्याशिवाय कोणाचं घर नाही. चिंता काळजी नि काम तिने पाहावं सारं, आरामात पडून राहायला तिच्याशिवाय कोणाचं घर नाही. काहीही केलं मी तरी जीवच लावेल ना मला, कारण खोटं खोटं चांगलं मला आईशी वागता येत नाही. पण आता अचानकच जाणीव झालीये, माणूसच आहे ती माझ्यासारखी, तिला कुठल्या सुपर पॉवर्स नाही. पण आता अचानकच जाणीव झालीये, माणूसच आहे ती माझ्यासारखी, तिला कुठल्या सुपर पॉवर्स नाही. व्यक्ती म्हणून तिचं वेगळं अस्तित्व आहे याची माझ्या मनाला काही जाणीवच नाही. आणि आता थकलीच आहे, पूर्वी इतका तिच्यातही त्राण नाही. आणि आता थकलीच आहे, पूर्वी इतका तिच्यातही त्राण नाही. पण विसंबून ज्यावर आपलं सगळं सोडून द्यावं असं आई इतकं योग्य मला तरी दुसरं कोणी सापडत नाही. पण विसंबून ज्यावर आपलं सगळं सोडून द्यावं असं आई इतकं योग्य मला तरी दुसरं कोणी सापडत नाही. ही कविता जर तुम्हाला आवडली असेल तर कवितेला लाईक आणि शेअर करा आणि अशाच कविता ऐकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.